प्रत्येक गोष्टीला काळ उत्तर असतं. बारामती तालुक्यातल्या मोढवे गावातला काल परवापर्यंत गावातल्या बाबतीत दुर्लक्षित असलेला कच्या म्हणजे सूरज आज अख्ख्या देशाचा हिरो बनला आणि मग गावानं सुद्धा एवढा आनंदोत्सव केला की गावात दसऱ्याच्या अगोदरच दिवाळी अवतरली. सूरज चव्हाण बिग बॉसच्या माध्यमातून अजिबात न शिकलेला हा गावाकडचा मुलगा शहरी भागात वाढलेल्या वागलेल्या सुशिक्षित मुलांना, सुशिक्षित स्पर्धकांना मागं टाकून बिग बॉससारख्या प्रतिष्ठेची स्पर्धा जिंकतो हे अनोखं, आश्चर्यकारक आणि अजूनही अविश्वसनीय असंच. पण सूरजनं बिग बॉसची ट्रॉफी जिंकली आणि महाराष्ट्रातल्याच नव्हे देशातल्या तमाम सामान्य अतिसामान्य लोकांपासून ते उद्योगपती राजकारण्यांपर्यंत साऱ्यांचीच मनं हरकून गेली. खरं तर सूरजनंच ही ट्रॉफी जिंकावी असं प्रत्येकाचं मत होतं. सूरजनं ही ट्रॉफी सहानुभूतीच्या जोरावर जिंकली असंही काही जण म्हणतात. पण 100 दिवस किंवा 70 दिवस स्वतःच्या शरीरातला जो मूळ स्वभाव आहे तो स्वभाव बाहेर आल्याशिवाय राहत नाही. पण अंतर्मनबाह्य निर्मळ असलेल्या या पोरानं साऱ्यांचीच मनं जिंकली आणि त्याला खेळ खेळता येत नाही असं म्हणणाऱ्यांचीही बोटं तोंडात गेली, कारण या ट्रॉफीवर सूरजनं नाव कोरलं. देवावर प्रचंड विश्वास. आई बाप अजाणतेपणीच गेलेत, पण या पोरानं देवावर एवढा विश्वास ठेवला की महादेवाला पप्पा आणि मरीमातेला आई समजणारा हा पोरगा आज ट्रॉफी जिंकल्यानंतर अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या खंडेरायापुढं ज्या पद्धतीने झुकला, मोरगावच्या गणपतीपुढं ज्या पद्धतीने झुकला ते अवर्णनीयच.